कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ.
कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. या पुतळ्याची दररोज सकाळी स्थानिक नागरिक, हिंदुत्ववादी कार्यकर्ते, अनेक संघटनांचे कार्यकर्ते पूजा अर्चा करतात. यावेळी शिवरायांच्या पुतळ्याची स्वच्छता करण्यासाठी आणि पूजेसाठी पाण्याचे व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. या अनुषंगाने कोल्हापूर महानगरपालिकेने जलविभागाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सार्वजनिक पाण्याचा नळ उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन भाजपचे लक्ष्मीपुरी मंडल अध्यक्ष विशाल शिराळकर यांनी जल अभियंता हर्षजित घाडगे यांना दिले. यावेळी अप्पा लाड, महेश यादव, दीपक जमणे, सुरेश गुझर, सुवास सदलगे, महादेव पवार, वीरेंद्र मोहिते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.